परळी वैजनाथ येथील वीट दिग्रसमध्ये उपलब्ध. अत्यंत ठणक व मजबूत, बांधकामास दर्जेदार व देखणी साईज. 349 परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध बांधकाम वीट दिग्रस येथे मिळण्याचे एकमेव ठिकाण, आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क 9168233073. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम अनिश्चित काळापर्यंत स्थगित. सण व उत्सवामुळे प्रशासनाची नो रिस्क. 24 फेब्रुवारी पासून दिग्रस शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू होणार होती, परंतु मुख्याधिकारी अतुल पंत हे काल शासकीय कामाकरिता यवतमाळ होते, तर आज नागपूरला आहे. त्यामुळे सध्या तरी अतिक्रमण हटाव मोहिमेला स्थगिती आहे. तसेच यापुढे महाशिवरात्री, होळी, गुढीपाडवा, रमजान महिना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असे सण व उत्सव सुरू होणार असल्याने प्रशासनाची नो रिस्क भूमिका असल्याने सध्या तरी अनिश्चित काळाकरिता दिग्रस शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम अनिश्चित काळाकरिता स्थगित असल्याचे कळते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.